जालना-जळगाव रेल्वे प्रकल्प. जालना-जळगाव रेल्वेबाबत मंत्री Abdul Sattar यांचा कायम प्रयत्न राहिला आहे. या प्रकल्पाची मागणीसह या प्रकल्पाला राज्य शासनाच्या हिश्श्याची 50% रक्कम 3552 कोटी रुपये केंद्राला देण्यापर्यंत मंत्री Abdul Sattar यांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. अगदी स्वर्गीय विलासराव देशमुख ते आताच्या शिंदे सरकारच्या काळात मंत्री Abdul Sattar यांची जालना- जळगाव रेल्वे प्रकल्पाबाबत आग्रही मागणी राहिली आहे. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आले. लवकरच रेल्वे मार्गाच्या कामांना सुरुवात करण्याच्या दृष्टीने मंत्री Abdul Sattar यांचा पाठपुरवठा सुरू आहे.